नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आहे थेट चंद्रपूरमधून. एकनाथ शिंदे यांचे 12 आमदार पुन्हा मातोश्रीवर, यादी झाली पूर्णपणे लीक. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंचा बोलबाला सर्वत्र असताना आपल्याला दिसत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत अनेक असे प्रचंड प्रवेश होताना आपल्याला दिसत आहेत. अशातच आता एकनाथ शिंदे यांचे 12 आमदार हे पुन्हा मातोश्रीवर परतणार असल्याची बातमी समोर आली आहे. तशी यादीच लीक झाली. शिंदेंच्या शिवसेनेतील 12 आमदारांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी होणार असल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे न्यायालयीन लढाई लढणारे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी चंद्रपूरमधील निर्भय बनोच्या सभेमध्ये केला आहे. सरोदे यांच्या दाव्यामुळे सध्या राज्यातील राजकारणात चांगलीच खळबळ उडाली असून हे आमदार खरंच ठाकरेंकडे जाणार का याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. सरोदे बोलताना म्हणाले की चंद्रपूरमधील निर्भय बनोच्या सभेत बोलताना असीम सरोदे म्हणाले, पालघरला निर्भय बनोची मीटिंग झाली. या मीटिंगनंतर शिंदे गटातील काही आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीनिवास वनवा, लता सोनावणे, महेंद्र दळवी, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, उदयसिंह राजपूत, प्रदीप जयस्वाल, महेश शिंदे आणि प्रकाश आबिटकर हे आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शरण यायला तयार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुमच्या कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.